स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने आज सकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी सावंतवाडी पोलीस ठाणे हद्दीत मोठी कारवाई करत गोवा बनावटीची अवैध दारू आणि ती वाहतूक करण्यासाठी वापरलेली आलिशान एक्सयूव्ही कार जप्त केली. या कारवाईत एकूण 11,67,400 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून दोन संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने आंबोली ते सावंतवाडी रोडवर सापळा रचला. यावेळी दारूची अवैध वाहतूक सुरू असल्याचे निदर्शनास आले. पथकाने लगेच कारवाई करत मोहोळी येथील अजित सुखदेव जगताप आणि पंढरपूर येथील पुंडलिक नामदेव बाबर या दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतले. या कारवाईत पोलिसांनी 10 लाख रुपये किमतीची एक एक्सयूव्ही कार आणि 1,67,400 रुपये किमतीची गोवा बनावटीची अवैध दारू जप्त केली. जप्त केलेल्या संपूर्ण मुद्देमालाची किंमत 11,67,400 रुपये इतकी आहे. दरम्यान, अवैध दारूची वाहतूक केल्याप्रकरणी आरोपींविरुद्ध सावंतवाडी पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 अ, कलम ई, कलम 81 आणि कलम 83 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सिंधुदुर्गचे पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर आणि अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्यासह सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश राठोड, पोलीस अंमलदार अमर कांडर आणि महेश्वर समजिस्कर यांच्या पथकाने ही कारवाई पार पाडली. पुढील तपास सावंतवाडी पोलीस करत आहेत.